नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्रातील बहुचर्चित प्रकरण राईनपाडा हत्याकांडाविषयी आपण जाणून घेऊ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडीशी कारणं शोधायचा प्रयत्न करू, ह्याच्या पाठीमागं नेमके काय कारणं असं. कारण कसं आहे, आपल्याला एक तर नादच आहे, तुम्हाला सांगतो, एखादं प्रकरण घडलं ना की त्याच्या खोलपर्यंत जायचं आणि नेमकं काय कारण असलं पाहिजे आणि लोकं सांगत नाही, तो बोललं पाहिजे, ह्या विषयावर सांगितलं पाहिजे आणि लोकांच्यात समाज जागृती झाली पाहिजे, मनात जागृती झाली पाहिजे, जेणेकरून असे हत्याकांड परत होणार नाही. आपल्या महाराष्ट्रात ही फार लाजिरवाणी गोष्ट आहे की अनेक तुम्हाला सांगतो मागासवर्गीय असतील, दलित असतील, ह्यांच्यावर इतके भयंकर अत्याचार होत्यात आणि बऱ्याच केसेस दडपल्या जातात आणि ज्या केसेस कोर्टात जातात त्यांना पण न्याय मिळतोच, अशातला काय भाग नाही. ह्याच्यासाठी समाजमन किंवा माणसाचं मन ही निर्मळ होणं गरजेचं आहे. जातीवाद इतका भयंकर वाढला आहे, काय सांगू तुम्हाला. आता ह्या जातीवादाला कुठंतरी आपण मुठमाती दिली पाहिजे, त्याचा जाळ केला पाहिजे आणि सगळे आपलेच बांधव तिरंग्याखाली सगळे एकत्र आले पाहिजेत. आता मेन विषय मुद्द्याला हात घालू आपण. ही घटनेची सुरुवात सोलापूर जिल्ह्यातली मंगळवेढा तालुका आहे बघा. आता ह्या मंगळवेढा तालुका म्हणजे तसा दुष्काळीच भाग बराचसे तालुक्यात त्या, तर 2018 साली दुष्काळ पडला होता. जून अख्खा कोरडा गेला, मृग नक्षत्र गेलं. मग जुलैमध्ये त्या ठिकाणी एक समाज राहतो बघा मंगळवेढा तालुक्यात, त्या समाजाचं नाव आहे नाथपंथी डावरी गोसावी. आता ह्या लोकांचं वैशिष्ट्य असं की तो त्यांचा समाज असं, ती जात अशी की पीठ मागणे, डाळ मागणे, मीठ मागणे किंवा तेल मागणे हे फक्त भिक्षेकरी समाज हा. आणि पूर्वापार वडिलार्जित, त्यामुळे त्यांना कुठे शेती नाही, काय नाही, काय नाही. पण असं पोट भरणारी जी लोकं आहेत ह्यांनी माझं तर म्हणणं आहे, हाय हातधंदा सोडून दिला पाहिजे आणि कुठली तरी फरशी बसवणे, वेल्डिंग करणे, कुठेतरी कला आत्मसात करायची आणि आपल्या कुटुंबाला स्थैर्य द्यायचं आणि आपल्या मुलांना शिक्षण घ्यायचं, दोन वेळचं पोटभर जेवायचं आणि सुखाने झोपायचं. हा त्यांनी बदल केला पाहिजे. आता ही पूर्वापार जी आलेली प्रथा आहे ना, सोडून द्या. कुठल्या देवाचा कोप होत नाही, काय होत नाही, काय होत नाही, सोडून द्यायचे व्यवसाय. कारण समाज मन बदललंय, समाज बदललाय, समाज अत्यंत नीच व्हायला लागलाय, तुम्हाला सांगतो. आणि ते कोण नीच आहे हे पण तुम्हाला परफेक्ट सांगतो मी. आता विषय असा आहे की ह्या मंगळवेढा तालुक्यात अख्खा जून कोरडा गेल्यामुळं यांचं पोट पाण्याची पंचायत यायला लागली, दोन टायमाच्या वेळेचे प्रॉब्लेम यायला लागला. मग एक 6-7 कुटुंब त्यातली, त्यांच्या 7 बाया, 4-5 पोरं, ही अशी सगळी पोट भरण्यासाठी म्हणून चला थोडं बाग आहे, ते बाग जिथं आहे तिथं पाणी आहे, तिथं आपल्याला भिक्षा वाढत्यान. आणि ह्या हिशोबाने ते त्यांनी तो मंगळवेढा तालुका सोडला आणि ते आले धुळे जिल्ह्यात साक्री तालुका. साक्री तालुक्यात आले. तिथं त्यांनी ते आपल्या झोपड्या लावल्या. झोपड्यांच्यामध्ये ते बाया पोरं तिथंच ठेवली आणि दोन गडी तिथंच राहिले. त्यातले फक्त पाच गडी आहेत ना, ते म्हणले चला आपण आता भिक्षा मागून आणू. मग एसटीने ते म्हणले चला राईनपाडा जरा बरं गाव आहे, 170 उंबऱ्याचं गाव बारकं पण छोटेखानी गाव. आणि त्या गावात आपण राईनपाडा गावात एसटीने तिकीट काढून आले. पाच जण बघू कपडे, ते वेशभूषा केली त्यांनी, ते त्यांच्या समाजाची भस्म लावला, डोक्याला पागोट लावलं, बघू कपडे घातली, मोठमोठ्या जोळ्या घेतल्या. जोळ्यांच्यात ठेवायला धान्य ठेवायला वेगळे कप्पे कप्पे असतात. अशा प्रकारे ते एसटीतून उतारले. आणि मग आता घरी सगळ्यांनी घरं घ्यायची वाटून वाटून, आणि आपले एक एक दोन दोन पायली ज्वारी झाली, बाजरी झाली, गहू झालं, साठलं की आपलं एसटीने तिकीट काढायचं संध्याकाळच्या आणि घरी जायचं, लेकराबाळांच्यात जायचं, हा त्यांचा हिशोब. आता हे तिथून ज्यावेळेस उतारले तो काळ, तो पिरियड नेमका कोणता होता तुम्हाला सांगतो. व्हॉट्सअप प्रत्येक मोबाईल माणूस वापरतो. व्हॉट्सअपवर त्या 2018मध्ये क्लिप फिरत होती बघा की एका मुलाच्या किडण्या काढत्यात आणि त्या मुलाच्या मुसकाडीत हाणलेली आहे, बाकीचे दोन आरोपी शेजारी येतात आणि जिवंत मुलाच्या त्याचं रक्त, ती किडनी ते फुटेज ओरिजिनल होतं, पण ते कुठल्या देशातलं होतं, ते किती वर्षापूर्वीचं होतं, काय होतं, ह्याच्याबद्दल काही म्हणजे काही माहिती नाही. फक्त एक जणांनी व्हायरल केलं आणि समाजाने मूर्खासारखं आपल्याकडे मोबाईल आहे म्हणून ते सगळ्या ग्रुपला पाठव, व्हॉट्सअपला पाठव, जसं काय हे मोठा किल्ला लढून आला जसं काय की ह्याला आलेले यांनी बाकीकडे प्रत्येकाने ती पांगावली, अगदी लाखो कोटीत होऊ गेले त्या ह्याला. आणि अफवा त्याबरोबर अशी पसरली की मुलं किडण्या काढून घेणारी टोळी कार्य ते. आणि गावाकडं तुम्हाला सांगतो लई शिकलेलं नसतात कोण, प्युअर आडगे असतात. ही आडग्यांच्या डोक्यात ही गोष्ट परफेक्ट बसली की आईला मुलं चोरणा टोळी बरं का, अमके बरं का. ह्या वातावरणामध्ये सगळीकडे दहशतीचं वातावरण असताना ही पाच जण तिथं उतारले. आता त्यांना कुणीतरी चौकशी करतं, एखादा अतिशहाणा असतो, त्या पाच जणांना भिक्षा बांधतो, तुम्ही कोण कुठले. त्यामुळं प्रत्येकाने आपलं आयडेंटिटी कार्ड म्हणजे आधार कार्ड ही खिशात ठेवलेली. कोण म्हणलं बा एखादा पोलीस असन किंवा तुम्ही दिवसा रेकी करता रातच्या दरोडा घालता काय, कुणी आरोप करत असन तर त्यांना ते I card दाखवायचे, त्यांचे नंबर दाखवायचे, मोबाईल नंबर द्यायचे, आम्ही चांगली माणसं आहेत आणि जे करतोय हे फक्त पोटाचे खळगे भरण्यासाठी करतोय एवढं त्यांना सांगायचं. म्हणून त्यांच्याबरोबर I card होती. हे उतरून तसे ते हे लागले, चालायला लागले. तसं त्या 170 लोकवस्तीच्या राईनपाडा गावामध्ये कोणत्या तरी अतिनीच मूर्ख नालायक जे चुकून माणसाच्या पोटाला जन्माला आला असल्या भिकारचोट माणसाच्या डोक्यात एक कल्पना आली, आईला पाच सहा दोघा उतरल्यात, हिथं नाहीत म्हणावा किडण्या चोरणारी, किडण्या चोरणारी दिसतात बरं का मला. आणि हे भिकारचोट कोण असतात तुम्हाला सांगतो, ह्यांची बिगर लग्न जमत नाहीत. हे दारुडे बेवडे असतात. कुठे ट्रॅक्टरवर ड्रायव्हर की कर, कोणाचं छाटछूट काम कर, दारू पे, पार्ट्या कर, आईबापाला उलटं बोल. आणि शेत अवलादी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात प्रत्येक गावात आहेत. हा, ह्यांनी जी पांगवायला सुरुवात केली, फोन करायला सुरुवात केली, लोकांना जागृत करायला केली, लोक की बाबा ही ही अशा चला चौकशी करू, हटकू अमकं दमकं, असं करता करता तिथं ती गावात 70, 80, 60, 65, 70 लोकांचा जमाव जमा झाला. आता ही जी वयोगट आहे ना, ह्याच्यात 15 वर्षापेक्षा बारीक पोरं कुणी नव्हती. हा जो वयोगट आहे ह्याच्यात जो ज्या ज्या माणसाला प्रपंच जबाबदारी, 35-40चा माणूस, 50चा माणूस, जाणकार माणूस कुणी नव्हता. जाणकार माणूस असता तर त्यांनी त्यांची कसून चौकशी केली असती, मग तुम्ही इथून हला किंवा काय, किंवा पोलिसला फोन केला असता, काय विषय असेल थोडंही. पण ही जी मधली अवलाद आहे ना, ही मधली अवलाद ही म्हणजे बिगर लग्नाची, म्हणजे स्त्री सुखासाठी लफडी करणारी, मुलीची छेड काढणारी, ह्या अवलादी बऱ्याच झाल्यात महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला सांगतो, ह्या अवलादीचा निपात करण्यासाठी, त्यांचा नेस्तनाबूत करण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहणार आहे, तुम्हाला सांगतो. आणि ह्यांची लग्न बिग्न होणार नाही, तुम्हाला सांगतो. ही तुम्हाला सांगतो हस्तमैथून करून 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 जिजून जिजून कुजून मोबाईल बघून ते मोबाईल बी फुटणार नंतर आणि हे तोंड वासून जाणार आहे ती, तुम्हाला सांगतो. अशी त्यातले काही गजाआड जाणार, त्याचे काही आरोपी होणार. अशा अवलादींची संख्या सगळ्या समाजात आहेत, कुठल्या सगळ्या धर्मात आहेत असल्या अवलादी, तुम्हाला सांगतो. जुगार खेळणे, आकडे लावणे, गुटखा खाणे, बोंबलत हिंडणे, कोणाची छाटछूट कामं करणे, त्यात 200 500 कमावणे, कोणाच्या रातच्या पोल्ट्रीच्या कोंबड्या चोरणे, ह्या अवलादी आहेत प्रत्येक गावात. आणि ह्या अवलादींना लवकरात लवकर समाजाने ओळखून ह्यांच्यापासून चारात लांब राहा अशी माझ्या हात जोडून विनंती आहे. आता ह्या अवलादींनी पसरल्या, तो जमाव जमा झाला आणि त्यांनी त्या लोकांना तुम्ही किडण्या चोरता काय, असं करता काय. आता हे जे 5 जण होते गोसावी, हे कोण होते तुम्हाला सांगतो. नंबर 1 दादा भोसले, वय वर्षे 35. नंबर 2 भारत भोसले, वय वर्षे 38. नंबर 3 भारत मालवे, वय वर्षे 41. राजू भोसले आणि अनगू इंगोले, वय वर्षे 20 हा मुलगा. हे त्यांची आडनाव होती, त्यांचे I card होते, ते I card दाखवतात, अहो तुमच्या पाया पडतो महाराज, पोट भरायला आलोय, तुम्ही चौकशी करा हो आमच्या I card, सगळ्यांनी I card. पण हे जे भिकार चोट आहेत, हे भिकार चोट काय कुठून ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. यांनी त्यांना धक्काबुक्की करायला सुरुवात केली आणि हाणमार करायला सुरुवात केली. आता 5 जण 60 जणांचा ते अहो मारू नका, अहो आम्हाला चौकशी करा तुम्ही, अहो मारू नका पाहुणं, हे गयावया करतो. बघ ह्या बेकार चोटांनी कोणी ऐकलं नाही त्यांचं. गज, त्याच्यानंतर लाकडी दांडके, त्याच्यानंतर दगड विटा ह्यांनी इतकी भयंकर मारहाण केली त्यांना, रक्तबंबाळ झाली सगळी. त्या ग्रामपंचायत कार्यालयात त्यांना कोरलं, कोंडून टाकलं, निश्चित पडले होते ते. बऱ्याच जणांची डोकी फुटली होती, मुक्का मार बसला होता, लाथा बुक्क्याने मारा. कारण ह्यांना बघा, एक तर ह्या भिकारचोटांना शेट पैसे कमवायची अक्कल नसते आणि केस समाजात त्यांना स्थान नसतं, काय नसतं. हे फक्त ते गाणी ऐकायची, त्यांचा 300चा मोबाईल टाकायचा, ते पार एखाद्याचं गोबरून म्हणलं तरी ते तेवढं 300 कमावतं. मोबाईल आणि जंकी फँकी ते ड्रेस आणि त्याला तांब्याने एर इस्त्री आणतं आणि हिंडत त्यात गुटखा खात बोंबलत. ह्या बी खर्चोट अवलादींनी हे केलेले आहे, ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, हे ज्या अवलादी प्रत्येक गावामध्ये आहेत आणि ह्या आडग्या आहेत, ह्यांना शिक्षण बिक्षण काय नाही, ह्यांना वाचन नाही, तुम्हाला सांगतो प्युअर आडग्या. हा, एका गावात दुसऱ्या गावातला माणूस दिसला की एकदा कोपशात घेतला की त्याचा कार्यक्रम. ही अवलादी अशी आहेत. आणि त्या त्या तरुण पिढीचं त्याला तरुण माणसाला लाज वाटते. ह्या भिकाऱ्यांना आवरायला तिथले जाणकार माणसंसुद्धा कमी पडले. अशा तरीके ह्यांनी चेचून चेचून हत्या केली त्यांची. पोलीस आले, त्यावेळेस मारहाण चालू होती. कोणीतरी पोलिसांना सांगितलं, पोलिसांना जर लवकर सांगितलं तर फरक पडला असता. पोलीस त्या ठिकाणी आले, पोलीस डिपार्टमेंटनी त्यांना अटकावण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना मारहाण कमी करा म्हणून मध्ये पडले तर पोलिसांना सुद्धा डोके फोडले त्यांनी, पोलिसांना दगड मारले त्या भिकाऱ्यांनी. अशा पद्धतीने पोलिसांनी सुद्धा NC भरलेली, त्यांच्यावर केस दाखल केलेली आहे. आणि तिथलं जे फुटेज होतं, तिथलं जे शूटिंग होतं, हे 2018ची घटना आहे, ते सगळं ताब्यात घेतलं. 5 जण आत कोंडले होते ते बघितलं, ते एक दोन जणांचे हृदय थोडं हलत होतं, बाकी 3 जण खलास होते. तरी यांनी सगळ्या बॉड्या पाटकुनी ॲम्ब्युलन्स बोलून जिल्ह्याच्या ठिकाणी नेल्या, सगळे वैद्यकीय म्हणजे दाखल केल्या. ते तासाभरात वारले, सगळे 5च्या 5 डिक्लेअर केले. आता हिथं त्यांची जी पालाव जी ही माणसं होती, बाया होत्या, 2 गडी होतं, हे तुम्हाला सांगतो पाटकून त्यांना जर म्हणलं ना 500ची नोट काढ तर 500 रुपये सुद्धा, इतक्या गरीब कुटुंबातली लोकं. हा, त्यांच्याकडे सोनं नाणं नाही, काय नाही, काय नाही, फक्त आपल्या लेकरा बाळांना 2 वेळचं जेवण कसं मिळेल ह्याच्यासाठी लढा समाज. आणि अशा प्रकारे 5 जणांची हत्या करून सगळ्यांना निराधार केलं, त्या पोरांना अनाथ केलं त्यांनी. त्या बायांचं आता आयुष्यभर त्यांना ते पत्न बघावं लागतं आणि त्या 2 घास मिळवण्यासाठी. ह्या पापाची वाली ही भिकारचोट लोकं आहेत, तुम्हाला सांगतो ना, अशी लोकं समाजात भरपूर आहेत. ही जी हत्या घडल्यानंतर ही जी अटक होती, ती अटक टोटल 65 लोकांची पोलिसांनी केली धरपकड. बरेचसे भिकारचोट दारा कड्या लावून, कुलपं लावून, शेरडा बिरडा घेऊन, काय जनावरं घेऊन 15-15 महिना महिना बेपत्ता झाले घरातून. बघा, कृत्य केल्यानंतर, हत्या झाल्यानंतर मग यांच्या गांडीव काटा उभा राहिला. मग यांना वाटलं आपल्याला का फाशी होती काय नो आता. म्हणजे वृत्ती कशी आहे बघा, ह्याला मॉब लिंचिंग म्हणतात. मॉबमध्येच फक्त दादागिरी दाखवायची, घरी बायकोसुद्धा त्यांना नीट भाकरी वाढीत नाही. आणि मग ह्यांना किंमत नसती, काय नसते या भिकारचोटांना. मग हे गेले पळून, पळून गेले, परत एक एक आला तिथून गावात हळूहळू.
65 आरोपी आरोपपत्र दाखल केलं. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी कामकाज पाहिलं. तब्बल 6 वर्ष केस चालली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टात केस घेतली होती तरी केसला 6 वर्ष लागले. न्याय मिळाला का नाही मी नाही सांगत, तुम्ही सांगणारे न्याय मिळाला का नाही. न्याय मिळाला तर मिळाला म्हणा, कमेंट करा. नाही न्याय मिळाला म्हणला तर नका करू, म्हणजे न्याय नाही मिळाला म्हणा. तुम्हाला सांगतो पुढं काय झालं. 2018ला घडलेली घटना 1 जुलैची, सगळ्या जिल्हा न्यायालयामध्ये केस चालली, फास्ट ट्रॅकमध्ये चालली आणि त्याच्यामध्ये 4 जे साक्षीदार होते ते फितूर झाले, फुटले, त्यांनी आपला जबाब बदलला. पण वर्दीचा रक्षक, तुम्ही पोलिसांना नाव ठेवताना पोलीस तुम्हाला सांगतो काय काय इतके सोन्यासारखे आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्यामुळे काय त्यांना सुव्यवस्था आहे. आता बाकी दंग आहेत नुसते पाकिटं खाण्यात, त्यांचा आपण निषेध करू. पण काय काय पोलीस स्टेशनचे पोलीस PI वगैरे SP फार छान काम चाललं आहे आणि ह्या लोकांच्यामुळंच देशाची शान आहे, आपल्या आपल्या राज्याची शान आहे हे पोलीस दल म्हणजे. मग ह्या पोलीस अधिकारी जे होते ते इतके कर्तव्य, एवढे साक्षीदार फुटले तरी त्यांनी त्यांची साक्ष शेवटपर्यंत अजिबात बदलली नाही. कारण त्यांनी प्रत्यक्ष ते पाहिलं होतं की त्यांनी काय प्रकारे ठेचून मारलं समाजाने त्या लोकांना, गरिबाला. त्याच्या ज्या तारखा पडत होत्या तारखाला त्या जे वारले होते, जे मृत्युमुखी पडले होते त्यांच्या घरातलं कोणीसुद्धा येत नव्हतं. का पैसे नव्हते त्यांच्याकडे जायला, जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं यायचं, बियायचे घाबरायचे. ही सगळं हरेवर हवाला तर काय काय कायदा करीन ती, काय न्याय ती. न्याय कसा झाला बघू आपण आता. शेत तुम्हाला आज स्टोरी सांगण्याचं पाठीमागचं कारण म्हणजे ह्याचा निकाल लागलेले 8 दिवस झालेत आता. ह्या केसचा निकाल लागला 8-10 दिवसापूर्वी. निकाल साधारण जिल्हा कोर्टाचा असा लागला, 7 जणांना जन्मठेप झाली, फाशी एकालाही नाही. 28 आरोपी निर्दोष मुक्त झाले. बघा जिल्हा कोर्टाचा निकाल, 7 जणांना जन्मठेप, 28 आरोपी निर्दोष मुक्त. 5 जणाला मारा, 7 जण तर नाही मारू शकत ना, 50-60चं टोळकं असल्यावर 7 तर नाही मारू शकत ना, त्यांनी प्रतिकार केला असता. मग फक्त 7 दोषी ठरवले कोर्टाने. निकाल म्हणजे त्यांना न्याय मिळाला का नाही हे तुम्ही मला सांगा. त्याच्यानंतर आता ही केस त्या निकाल ज्या दिवशी झाला त्या दिवशी 6 लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून कोर्टाने आरोपींच्या म्हणजे 1 लाख रुपये एका माणसाची किंमत ठरवली गेली फक्त आणि त्यांना जन्मठेप दिली, 14 वर्षाची सजा दिली, सक्त मजुरी. आता मला सांगा, हाच निकाल जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असता तर ह्यांची संपत्ती, ह्यांच्या जमिनी बिमिनी आहेत ना, ह्या विकून 1 एकर जमीन विकून 15-20-20 लाख रुपये त्या ह्यांना मिळाला असतं, तुम्हाला सांगतो. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मृत्यूदंड मिळाला असता काय मुख्य आरोपींना, जे बिगर लग्नाचे होते ना सोटे, त्यांना मृत्यूदंड दिला असता. कारण दुसऱ्याचे तुझ्या जीवाची किंमत आहे तुला काय, आणि तुला दुसऱ्या जीवाची किंमत नाही का? हे नाही चालत, असं नाही चालत. न्याय याला म्हणतात, न्याय मिळाला पाहिजे. न्याय जोपर्यंत मिळत नाही ना व्यवस्थित तोपर्यंत एक दिवस तरी अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही, न्यायव्यवस्थाही राहणार नाही. न्यायव्यवस्था आपल्यासाठी तयार केली आहे. सगळं काय ती जे चांगली माणसं आहे ना चांगल्या माणसांनी चांगल्या माणसांसाठी चाललेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे, याच्यात काय नाही. पण काही याच्यात भंगार भोंगार जे आहेत ना, ह्यांचा कार्यक्रम करणं या भिकार चोटांचं गरजेचं आहे. ह्याला समाजाने दाबणं गरजेचं आहे आणि न्याय हा मिळालाच पाहिजे, नाही तर वाटोळं व्हायला या राज्याचं वेळ लागणार नाही. दुसरी गोष्ट, त्यांना लाख लाख रुपये दिले आणि आता तुम्हाला सांगतो, इथून पुढं जर हे आरोपी, सात आरोपी जर हायकोर्टात गेले तर इथून पाठीमागं अनेक असे केसेस आहेत की त्याच्यातलं एक नाही तर दोघा जणांना शिक्षा होईल किंवा तीन जणांनाच होईल किंवा शिक्षेचं चांगलं त्यांचं वर्तणूक असं शिक्षेचं प्रमाण कमी होईल, 8-10 वर्षात आरोपी बाहेर सुटतील. पण जी लहान मुलं आहेत, त्यांचा बाप हिरावला आहे, ज्या बायांचा नवरा गेला आहे, ज्यांचं कुंकू गेलं आहे, ज्यांचा भाऊ गेला आहे, ज्यांचा मुलगा गेला आहे, ते मरुस्तवर त्यांच्या आठवणी त्यांचा फोटो घेऊन राहणार आहेत या महाराष्ट्रामध्ये. हा विषय महत्त्वाचा आहे. आणि ही जी पाच जी समाज, त्यामुळं माझं म्हणणं होतं की तुमचं जे पिढी जात आला त्यात बहुरूपी असतील, त्यात तुमचे भिक्षा मागणारे ते वासुदेव असन, कुणी असन, सोडून द्या. हे फक्त कागदावरच राहून द्या की अशा असा समाज होता, काय उपयोग नाही त्याचा. जर समाज तुम्हाला ही किंमत देत असेल, तुम्हाला तुमचे पोट भरण्यासाठी समाज तुमच्या कलेची किंमत करत नसेल ना, तुम्ही फरशी बसवणे, वेल्डिंग करणे, काही जण नावीचा धंदा शिकू शकतात, मग केस कापा, तुम्ही कुठल्याही कष्टाचं काम करा आणि 500-1000 रुपये, 1000 तर कुठे गेले नाहीत, 1000 कमवा, 500 साठवून ठेवा आणि 500 कुटुंबासाठी खर्च करा. पोरं तुमची इंग्लिश मिडियमला शिकतील, तुम्हाला सांगतो, चांगल्या शाळेत शिकतील. आणि हे विषय सोडून द्या तुम्ही. जोपर्यंत अशी भीक मागणार आहे, तुम्ही 10-20 किलो धान्य गोळा करणार, ते विकणार, 5 किलोच नेणार, 15 किलोची क्वार्टर पेणार, ही पेट्रोल टाकणार, तुम्ही मासं खाणार, हे जोपर्यंत चालू आहे ना तोपर्यंत तुमच्यात बदल नाही, तुम्हाला सांगतो. आणि राईनपाडा सारखी घटना भविष्यात पण होतच राहत्यात. ही फार तळतळून सांगतोय की हाय हे पारंपरिक व्यवसाय सोडा तुम्ही, तुम्ही मुख्य प्रवाहात या. हा भयंकर जातीवाद वाढलेला आहे, भयंकर विष वाढलेलं आहे समाजात. ही थांबवण्यासाठी का आता वरच्यालाच यावं लागेल, आपलं तर काम राहिलेलं नाही ती. पण एक चांगलं समाज म्हणजे एक चांगलं समाज घडवायचा असेल ना तर स्वतःपासून सुरुवात करा, स्वतः बदललं पाहिजे. आणि अशा प्रकारचं जर मॉब लिंचिंग तुम्हाला जर कुठं दिसलं, एसटीतून गाडीतून जाताना कुठं, तर पटक्यास पोलीस स्टेशनचा नंबर डायल करायचा आणि पोलिसांचा हस्तक्षेप, तिथं त्यांना खबर द्यायचं, तेवढं तेवढं तरी काम करा, 100% करा, कारण ते तुम्हाला त्याच्या फार मोठ्या म्हणजे त्यांच्या आशीर्वाद लागणार आहेत तुम्हाला. ही घटना तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करा, विसरू नका. जय महाराष्ट्र.